चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या कृष्णाला इकडे किचनमध्ये आणलेलं असतं, कारण या कृष्णाकडून लग्न झाल्यानंतर दूध तापवण्याची जी काही पारंपरिक पद्धत आहे ती काकी करणार असतात. आणि काकी या कृष्णाला बोलतात की आमच्या घरी एक रीतिरिवाजी पद्धत आहे, ज्यावेळेस मुलीचं लग्न होतं त्यावेळेस त्या मुलीने घरात येऊन दूध तापावं, असं पण इकडे ही काकीची आहे ती आपली ह्या कृष्णाला बोलत असते. आणि कृष्णा अगदी ते दूध गॅसवरती तापू घालत असते, तेवढ्यात ते दूध थोडंसं वर जातं. तेव्हा कृष्णा बोलते की दूध उतून जाऊन द्यायचं नसतं हे मला माहीत आहे, कारण दूध वाया नाही जाऊन द्यायचं, कारण काही घरामध्ये एवढं दूध कधीच कुणाच्या घरी नसतं, त्यामुळे आपण वासराला अर्ध्यापोटी ठेवून ते दूध स्वार्थापोटी काढून घेतो, असं हे दूध वर जाऊन वाया घालवायचं कुणी सांगितलं, असं ही कृष्णा जी आहे ती बायजाबाईंना बोलत असते. बायजाबाई बोलतात की हे बघ, तू काय आता कोल्हापुरी राहिलेली नाहीये, तू आता रांगडे घरातील सून झालेली आहे. रांगडे पाटलांकडे सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या अगदी भरभरून आहेत, कुठल्याच गोष्टींची कमतरता ह्या रांगडे पाटलांच्या घरात नाही आहे. त्यामुळे इकडली परिस्थिती, इकडली सवयी, सर्व काही जे आहे ते अजिबात विसरून जायचं नाही आहे. मला काय म्हणायचं ते तर तुला समजलंच असेल, असं पण ही बायजाबाई जी आहे ती कृष्णाला बोलत असते. आणि कृष्णा पुन्हा आता गॅस जो आहे तो लायटरच्या साहाय्याने पेटवते आणि ते दूध जे आहे ते थोडंसं वर जाऊन देत असते, कारण बायजाबाईंचं म्हणणं असतं की दूध तापल्यावर ते थोडंसं वरती जाऊन द्यायचं, असं म्हणणं ह्या बायजाबाईंचं असतं. अखेर आता कृष्णा जेव्हा गॅस पेटवते तेव्हा ते दूध खूप वरती जातं आणि बायजाबाई बघते. इकडे ही गौतमीची आई म्हणजे पूजा, पूजा ही आपल्या स्वतःच्या घरी आलेली असते, कारण मित्रांनो आता ह्या पूजाला माहीत असतं की कृष्णाचं आणि या दुष्यंतचं लग्न झालंय. तेवढ्या सावित्रीची आई ती आपल्या पूजाला बघते आणि बोलते की ए पूजा, अगं अशी का थांबलीस, ये ना घरात, हे तुझंच घर आहे. आज किती वर्षामधून तू आज घरी आली. ही पांढऱ्या पायाची मुलगी गेली एकदाची ह्या घरातून, आता नाही परत यायची, लग्न होऊन गेली ती. आता फक्त तूच माझं पिलो आहे. तू अशी नेहमी म्हणायची की जेव्हा ती मुलगी ह्या घरातून जाईल तेव्हाच मी घरात येईल. आता झालं तुझ्या मनासारखं, चल घरात मग, असंही सावित्री आता या आपल्या पूजाला बोलते. परंतु पूजाच्या डोक्यामध्ये दुष्यंतचेच विचार सुरू असतात, तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. त्यानंतर इकडे ही सावित्री गौतमीला बोलते की आता तू लग्न करून टाक आणि मोठ्या घरची सून हो, तुझा संसार सुखाने चाललेला बघायचा आहे मला. तर गौतमी लगेच आईला बोलते की अगं आई, तू बघशीलच, परंतु अगोदर मला त्या कृष्णाला जे काही वैभव मिळालेलं आहे ते मला हिसकावून घ्यायचं आहे आणि मग बघ तू आई, माझा श्रीमंत घरचा सुखाचा संसार तू बघ एकदा चांगला भरल्या डोळ्यांनी, असं ही पूजा आपल्या आईला बोलत असते. तेव्हा सावित्री तिच्याकडे बघत राहते आणि सावित्री बोलते की माझा आशीर्वाद आहे तुझ्या पाठीशी बाळा, तुला जे हवंय ते तुला मिळणारच.
की आता ही भक्ती जी आहे ती आपल्या कृष्णाच्या घरात असते आणि बंब्या जो आहे तो आपल्या डोक्यावरती एक पेटी घेऊन येतो. बंब्या ह्या भक्तीला बोलतो की काय जड आहे ह्या पेटीमध्ये. तेवढ्यामध्ये ही भक्ती बोलते की अरे एवढा मोठा माणूस आणि तुला एक पेटी उचलत नाही, दुष्यंत दाजींच्या रूममध्ये घेऊन चल ह्या सर्व वस्तू, असं म्हणत भक्ती आपल्या हातात दोन गाठोडे घेते आणि ती पेटी घेऊन बंब्या आता इकडे दुष्यंतच्या रूमकडे निघते. तेवढ्यामध्ये इकडे काकी बोलतात की कसलं भंगार घेऊन चाललात तुम्ही रूममध्ये. तेव्हा ही भक्ती बोलते की अहो काकी, आमच्या कृष्णाचं सामान आहे, भंगार नाही ते. तेव्हा काकी बोलतात की मला वाटलं का रुखुदाचं सामान आणलंय, हे जे काही आणलं आहे ना तुम्ही ते रांगडे पाटलांच्या घरात शोभेल का. तेवढ्यामध्ये इकडे बंब्या बोलतो की अहो कृष्णाच्या वापरत्या वस्तू आहेत ह्या. तेव्हा काकी बोलतात की ती मुलगी ह्या घरात आली तेच खूप झालं, तिच्या आठवणीची ही जी काही वस्तू तुम्ही घेऊन आलेत ना तेवढ्या पाठीमागे घेऊन जा, असं काकी या भक्तीला बोलतात आणि तेथून निघून जातात. बंब्या लगेच भक्तीला बोलतो की भक्तीताई आता तर काय करायचं, काकी तर खूप बोलल्यात, आता काय करायचं, असं पण हा बंब्या या भक्तीला बोलत असतो. भक्ती बोलते की अरे आता कृष्णाला इथे राहावंच लागणार आहे, काही झालं तरी तिचा निभाव इथे करावाच लागणार आहे तिला, असं भक्ती ही बंब्याला बोलते. दुसरीकडे जयकांत जो आहे तो दारू पीत बसलेला असतो आणि त्याच्या हातामध्ये ह्या कृष्णाचा फोटो असतो. तो बोलतो की कृष्णा, मी तुला ह्या घरात सुखाने नांदून देणार नाही, नाही तुझी मी राख रांगोळी केली तर नावाचा जयकांत नाही, असं पण हा जयकांत त्या फोटोकडे बघत बोलत असतो. एक दिवस मी असा आणणार आहे की घरामध्ये फक्त तू आणि मी, आपल्या दोघांशिवाय कुणीच नसणार आहे, असा हा जयकांत त्या फोटोकडे बघत बोलतो आणि खूप मोठमोठ्याने हसतो. एकदा जयकांत कुठल्या गोष्टीचा नाद करायला गेला तर ती गोष्ट तो जो आहे तो सोडायला तयार नसतो. आता बघ ही संधी जी आहे ती गमावणार नाही मी, तुला सोडणार नाही कृष्णा मी, असं जयकांत जो आहे तो कृष्णाचा फोटो आपल्या हातामध्ये घेतो आणि तो पूर्ण चुरगळून टाकतो आणि बोलतो की आता बघ जयकांत ह्या फोटोसारखंच तुला चुरगळणार, असं जयकांत आपल्या मनाशी बोलत असतो आणि हसत असतो. दुसरीकडे ही कृष्णा जी आहे ती तयार होऊन आपल्या रूममध्ये असते तेव्हा तिथे ही भक्ती जाते. भक्ती बोलते की तुझी चुलत सासू जी आहे ना ती खूप खट्याळ आहे बरं का. तेव्हा कृष्णा बोलते की हळूच बोल अगं भक्ती. तेव्हा तुला काही बोलली का गं ती, असंही कृष्णा जेव्हा भक्तीला बोलते तर भक्ती बोलते की जाऊ दे, मला कुठे इथे कायमचं राहायचं, परंतु तुला इथे कायम राहायचं. कृष्णा आता तुझं लग्न झालंय, एक गोष्ट डोक्यामध्ये कायम फिट करून ठेव, घरामध्ये किती जरी भांड्याला भांडं वाजलं तरी स्वतः आपण गप्प बसायचं, मौन राखायचं, कधीच कुणावर रागवायचं नाही, चिडायचं नाही. प्रत्येकाची मनं जी आहे ती समजून घ्यायची. खरं तर आईने तुला सर्व ह्या गोष्टी समजावून सांगायला हव्या होत्या, परंतु आईच्या जागेवर मी आहे. आई जरी तुला मुलगी मानत नसली तरी मी तुला अगदी माझी बहीण मानते. आता तुला हेच सासर आणि हेच माहेर, सारखं सारखं माहेरला जायचं नाही. तुझी सासरचीच माणसं ही माहेरची माणसं, असं पण ही भक्ती जी आहे ती आपल्या कृष्णाला बोलत असते. कृष्णा बोलते की हे बघ भक्ती, तू मला जसं सांगशील ना तसंच मी सर्व ऐकेल. त्यावेळेस इकडे ही भक्ती बोलते की अगं जा तुझ्या रूममध्ये झोपायला, रात्री काय आता एकटी इथेच थांबणार आहे की काय? दुष्यंत सरकार तुझी वाट बघतील. दुष्यंत सरकारांना काय हवंय काय नको असं पण इकडे ही भक्ती जी आहे ती आपल्या कृष्णाला समजावून सांगत असते. आणि कृष्णा जी आहे ती बोलते की ठीक आहे भक्ती. आता इकडे ही भक्ती खूपच खुश होते. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो रूममध्ये असतो आणि दुष्यंतला ही गौतमी सारखा सारखा कॉल करत असते. तेव्हा दुष्यंत बोलतो की हिला मला फोन करायची काय गरज आहे. तो लगेच मोबाईल साईडला टाकून देतो. इकडे लॅपटॉप घेऊन आता हा आपला दुष्यंत बसलेला असतो. जेव्हा लॅपटॉप हा दुष्यंत घेऊन बसलेला असतो तेव्हा गौतमीचे जे काही फोटो आहेत ते समोर स्क्रीनवर त्याला दिसत असतात. तेव्हा हा दुष्यंत जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की हे बघ गौतमी, तुझ्यामुळे माझं लाईफ बदलून गेलंय. आता मी तुला अजिबात मिससुद्धा करणार नाही. इथून पुढे मी माझी लाईफ अगदी आनंदाने जगणार, असं हा दुष्यंत जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. कृष्णा जी आहे ती तिथे येते. कृष्णा ही या दुष्यंतला बोलते की तुम्ही असे घाबरलेत काय, काही झालं का, सर्व ठीक आहे का, असं कृष्णा ही दुष्यंतला बोलते. तेवढ्यामध्ये दुष्यंतच्या मोबाईलवर पुन्हा या पूजाचा कॉल येतो. गौतमी नावाने तो नंबर सेव्ह केलेला असतो. इकडे ही जी काही आपली कृष्णा आहे ती फोन आलेला बघते. तेवढ्यामध्ये हा दुष्यंत बोलतो की हिला काय गरज आहे सारखा कॉल करायची. आता हा दुष्यंत जो आहे तो तिथून निघून जातो. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलतो की जाऊ द्या, बहुतेक कामाचं काहीतरी टेन्शन असेल, असंही कृष्णा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते. आणि तेवढ्यामध्ये ती त्या रूममध्ये जो काही पसारा झालेला आहे तो आटपू लागते. ह्या दुष्यंतने लॅपटॉप जेथून आणलेला असतो तो कप्पा जो आहे तो ओपनच राहिलेला असतो. आता इकडे ही कृष्णा बोलते की कप्पा तर उघडाच राहिलाय. तेवढ्यामध्ये ती कप्पा लावायसाठी जाते तर बायजाबाई तिथे येतात आणि बायजाबाई कृष्णाला बोलतात की काय गं कृष्णा. तेवढ्यामध्ये ही गौतमी जी आहे ती ह्या आपल्या दुष्यंतला पुन्हा कॉल करते आणि बोलते की अरे डी, बोल ना माझ्याशी तू, अरे किती दिवसापासून माझा फोन उचललाय तू, त्या मुलीच्या जागेवर मी किती मिसिंग केलंय मला.
तो दुष्यंत जो आहे तो फोन कट करून टाकतो. ही गौतमी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मला एक म्हणायचं, मी जरी गप्प आहेस तरी पण मी तुझा राग जो आहे तो कसा शांत करते बघ एकदा, असं पण गौतमी आपल्या मनाशी बोलत असते. आणि एक ना एक दिवस दुष्यंत तू माझा लवकरात लवकर होशील, असं पण ही गौतमी आपल्या मनाशी बोलत असते. नाही मी त्या भिकारड्या मुलीला तुझ्या आयुष्यातून दूर केलं तर नावाची मी गौतमी नाही, असं पण ही गौतमी आपल्या मनाशी बोलते. इकडे जी बायजाबाई ती आहे ती कृष्णाचे हात आपल्या हातात घेते आणि लगेच बोलते की काय गं, मी तुझी गंमतच करत होते आणि तू तर लगेच रडायला लागली. अगं अजून गोंधळ झालेला नाही, जोपर्यंत जागरण गोंधळाचा कार्यक्रम होत नाही तोपर्यंत दुष्यंत आणि तू एका रूममध्ये जायचं नाही, म्हणून मी बोलले की तू त्याच्या रूममध्ये थांबू नको. एकदा गोंधळ झाला की तुमचा काय गोंधळ घालायचा तो घाला, तोपर्यंत हा उत्साह जो आहे ना तो मनामध्ये दाबून ठेवा, असं पण इकडे ही बायजाबाई कृष्णाला बोलते. त्यानंतर कृष्णा बोलते की जाते बायजाबाई मी बाहेर, असं म्हणत लगेच कृष्णा जी आहे ती तिथून बाहेर निघून जाते. इकडे बायजाबाई एकटीच विचार करत असते. त्यानंतर इकडे ही गौतमी जी आहे ती आपल्या अंगणातली थोडीशी माती घेते आणि बोलते की अरे डी, मी किती वर्षापासून माझ्या ह्या अंगणातल्या मातीपासून दूर राहिले होते. जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत मी इथे पाऊलसुद्धा ठेवणार नाही असा पण केला होता. परंतु ह्याच मातीची शपथ घेऊन सांगते की मी त्या कृष्णाच्या आयुष्याची माती करणार, असंही आपली पूजा बोलत असते. दुसरीकडे आता ही भक्ती आणि कृष्णा रूममध्ये असतात. तेवढ्या तिथे बायजाबाई येते. बायजाबाई बोलते की अगं पोरी तू काय करतेस? अगं तू तर करवरी आहेस ना, ह्या घरची पाहुणी आहेस, मग असं ही कामं जी आहे ती का करतेस तू? तेव्हा भक्ती बोलते की अहो बायजाबाई, मी एक मुलगी आहे ना. तेव्हा बायजाबाई बोलते की अशी कामं करायला ह्या घरात नोकर आहेत. आजच्या दिवस तुम्ही दोघींनी ह्या रूममध्ये राहायचं, उद्या मी तुमची दुसऱ्या रूममध्ये सोय करेल. तेव्हा भक्ती बोलते की अहो शेवटी माझ्या बहिणीचं सासर आहे, मी ही घरातली कामे तर करू शकते ना, असंही भक्ती जी आहे ती बायजाबाईंना बोलते. बायजाबाई जी आहे ती आपल्या ह्या कृष्णाला आणि भक्तीला समोरच्या बेडवरती झोपण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा बोलते की मग तुम्ही कुठे झोपणार बायजाबाई? तेव्हा बायजाबाई बोलते की मी इथे जमिनीवर झोपेल. इकडे ही पूजा जी आहे ती आपल्या आईच्या मांडीवरती झोपलेली असते आणि आई तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. सावित्री बोलते की अगं पिला, तू आमच्यापासून इतकी दूर कशी राहिली, कसं करमलं तुला, असं सावित्री ही या आपल्या मुलीला बोलत असते. तू आपल्या माणसांपासून कशी दूर राहिली ग इतक्या दिवस, असं पण इकडे ही सावित्री आपल्या मुलीला बोलत असते.
पूजाला सर्व दुष्यंतचं बोलणं आठवू लागतं. दुष्यंत पूजाला बोललेला असतो की तू माझ्याशी का धोकेबाजपणा केला, का विश्वासघात केला, असं या पूजाला सर्व आठवू लागतं. आता इकडे गौतमी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की ह्या सर्व त्या बॉसमुळेच झालं, नाहीतर मी माझ्या ह्या डीला माझ्या जाळ्यात कसं अडकवलं असतं, असंही गौतमी आपल्या मनाशी बोलते आहे. बायजाबाई जी आहे ती कृष्णाला बोलते की आज मी खाली झोपते, माझी काही पत कमी होणार नाही. अगं आज जर मी तुला खाली झोपवलं तर ह्या पाहुणीचं काय, ती बिचारी कधी येणार आहे पुन्हा आपल्या घरी. त्यानंतर कृष्णा आणि भक्ती बोलतात की अहो तुम्ही वरती झोपा, आम्ही दोघी खाली झोपतो, शेवटी आमच्यासाठी तुम्ही बायजाबाईच आहेत, तुम्ही इथेच वर झोपा, असंही कृष्णाची आई ती बोलत असते. झोपा, तुम्हाला जर खाली झोपायचं असेल, आता थोड्या दिवसच हे सर्व सहन करायचं आहे, नाही मी तुला कायमचं घराबाहेर काढलं तर नावाची मी बायजाबाई नाही, असं बायजाबाई आपल्या मनाशी बोलते. तर पुढे नेमकं काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.